पण केला. दीदी कसा लागते?
जसं तुम्ही खाला पण नसेल चला.
मी खायला पण नाही.
मी स्नॅप टाकला.
ड्रायफ्रूट संपलेले आहेत, जांभळा संपलेले आहेत.
सगळा संपला आता. आता
तर हॅलो गाईज, माझ्यावर तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जाणार आहोत मम्मीच्या मामाकडे, म्हणजे दिव्याला. तर आम्ही वस्तीला राहू ना, मी तुम्हाला तिकडचं सगळं दाखवेन. तर गाईज आता आपण जाऊ, चला मी तुम्हाला खाली उतरल्यावर मिळतो गाईज. तर गाईज आपण खाली पोचलेलो आहे, आपण जाऊ मॉल. गाईज पावसाळ्याचा मॉल चालू आहे, बघू शकता. कालोख पण घातले आलेली आहे. तर गाईज आता आम्ही बिस्किट घ्यायला चाललोय. मम्मी तिथंच थांबली खाऊ घ्यायला, आम्ही आईजवळ आलो. ही बघा आई. तर गाईज आता आम्ही रिक्षात बसलेलो आहे, हे बघा.
इधर से भी शॉर्टकट है, उधर से भी शॉर्टकट.
आता आम्ही जाऊ, पोचल्यावर तुम्हाला दाखवू. तर गाईज आम्हाला जाम ट्रॅफिक लागलेली आहे, तुम्ही बघू शकता.
माझा मोबाईल टाकले.
फुल पुढंपर्यंत जॅम आहे. तर आता आम्ही पोहोचू तर तुम्हाला दाखवू. आम्ही पोहोचलेलो आहे तिथं
आपला रिक्षा आता आला ना, अशा रिक्षाने ना सरळ सरळ जाएगा, सरळ राईट में डोंबिवली भी जाएगा.
मम्मीच्या मामाकडे. तरी रिक्षावाल्याला सांग सांगतात का कसं जायचं इथून.
हाँ, इधर मॉल सर्कल है ना.
तर गाईज तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण डायरेक्ट वरती चाललो आहे. खूप ऊन आहे गाईज. चला आता आपण पोहोचलो गाईज. तर गाईज बघू शकता तुम्ही वेदिका दीदी नवरती कोण आहे बघू
वरती भूते, वरती नको जाऊ. हा बोल, मामी पाणी घेऊन आले.
हे बघा गाईज, हे बघा
हे गप आहे, ब्लॉग काढू.
सगळ्यांचे कलर असतात.
आल्या आल्या गाईज जोर घातलेला आहे.
हा यो हे बघ काय पाठवले लकीने. थांब ना, बोल ना, दोन तीन मम्मीने पाठवले.
पकवान केले मामाचे,
मम्मीची डिश आहे गाईज. बघ गाईज पंकज मामा.
हा जेवले का तुम्ही? केला खाता का?
जा वरती आता.
का ऍपल ऍपल का चेरी काय?
इथे इथे शूट केले ना. ऍपल का चेरी वा.
हा sorry guys, cherry.
Pineapple Pineapple pineapple.
ना तुझं नाव काय आहे?
वेदिका.
वेदिका. हे बघा गाईस, वेदिका दीदी आता कापेल तारगोदा.
ए मला नाही कापतोय.
हिला येते गाईस, खोटी बोलते.
ते आरगुला आवरूच ना ते बारीक बारीक तेच तोडले.
मग आता हिला बिल्डिंग बनवून पाहिजेत.
हे बघा, पिंपळाचे तारगोळे.
आहा आहा. तर गाईज आम्ही बघतात हॉरर पिक्चर.
सुपारी लेते हो और मामूली गुंडे बनकर घूमते हो। तुम्ही ने मेरे दोस्त अभी और डॉक्टर रुद्रा को उस लड़की के कहने पर मारा है ना?
सर, हमने उनको नहीं मारा सर, उसने अपनी आंखों से
पिक्चरचं नाव काय आहे?
मला काय माहित,
मग बघते का?
तुला काय जात.
पर तुम्हारा ध्यान कहीं और ही है। मुझे तुमसे जरूरी बात करनी है।
अशो मोबाईल पक्कावाला तो तो सगळे घ्यायची ना.
क्या ये बच्ची तुम्हारे लिए मुझसे भी ज्यादा इंपॉर्टेंट है? ये मेरी बच्ची, तुम चाहते हो उसे छोड़कर मैं तुम्हारे साथ घूमती रहूं?
नक्की काय बघते? तर गाईज तुम्ही बघू शकता मिरच्यांचा मला
जस्ट वेट अँड वॉच. फक्त मम्मीची परमिशन भेटली पाहिजे.
मामी.
हाय.
वाव, मला कॉपी करतोय हो.
गाईज मी कोणची कॉपी नाही करत, माझी कॉपी करून हिने आता सध्या शूटिंग करायला घेतले.
नाही, आमच्या घरात
गाईज इथे पाऊस पडायला लागलेला आहे, थोडा थोडा ठिंब पडत आहे. गाईज सॉरी, नंतर माझा पोपट झाला, पाऊस पडलाच नाही. हो गाईज,
तलाव काहीच नाही. आमच्या तलाव नुसतं पाणी लावतात, नुसतं पाणी जातात.
मस्त सनसेट झालेला आहे गाईज.
आमचा फार्म हाऊस आहे, आमचं घर लवकरच बनणार आहे.
गाईज जाम बोलणारी पोरा. गाईज पुढे बिल्डिंग पण दिसू शकते तुम्हाला.
अख्खा बुलेट ट्रेनच आहे.
हा पुढं पण आहे का?
जास्त सबस्क्रायबर्स होतील फक्त एक महिन्यात, फक्त एक महिन्यात.
किती होतील
ओपन शंभरच्या पुढेच जातील सबस्क्रायबर्स.
कसा?
जर
हे बघा गाईस, ते तुम्हाला दिसते का व्हाईट ना? अख्खा बुलेट ट्रेनचा रस्ता आहे गाईस तो.
ते अख्खे लोडाची बिल्डिंग
तिकडं गाईज लोडाच्या अख्ख्या बिल्डिंग नाही गाईज, इथून उतरण पण आहे बघा. इथं बसायचा ना डायरेक्ट. तर गाईज आता आम्ही घरी चाललेलो आहे, तर आपण आता मिळूया, तोपर्यंत कंटिन्यू राहा गाईज तुम्ही. गाईज खूप पाण्याने कालोख घातलेला आहे. गाईज आता आम्ही घरी पोचलो आहे. बोलायची गरज नाही गाईज कोणाला, घरी पोचलेलो आहे गाईज. खाली खूप गाईज हवा सुटलेली आहे, मला तरी वाटतं खूप जोरात पाऊस पडणार आहे. तर आता आपण आलो खाली.
तिला तिथं दिकला मी पाचशे रुपये दिकाव ना आमच्या तिथे अन्न मापन मापन दिकावलं दहा हजार रुपये.
हे बघा गाईज,
<laughs> ते काही कुठे येतच नाही दहा हजार रुपये. ते सांगतात पंचवीस हजार दे.
तुम्ही बघू शकता.
हा मग आईला आम्ही आई आठ पडले.
काय ग आणि
तुला दाखवतो.
काय असता राजूचे टाइम.
ए मम्मी,
हिला नंदसला
पण वरती जाऊया आता गाईज. बघू शकता इथं इथं तामारा सुरू पण केला. दीदी कसा लागते?
जसं तुम्ही खाला पण नसेल. चला स्नॅप, मी स्नॅप टाकला.
मी खायला पण नाही. खरोखर गाईज, हे बघा गाईज.
स्नॅप
ठेव मोबाईल, मोबाईल बघते गाईज. मी तर गपचूप खाता, ब्लॉग पण नाही करत मी.
हम्म दिसते यार काही लाईट.
ए नीट फोटो काढतो का मी आता. तर गाईज आम्ही आले पंकज मामाकडे. इथं बघू शकता तुम्ही, खूप वरती.
सस्ता ब्लॉगर.
ड्रायफ्रूट संपलेले आहेत, जांभळा संपलेले आहेत.
सगळा संपला आता. आता जे उर-
तर गाईज आता आम्ही घरी चाललेलो आहे आमच्या मामाकडून. बघू शकता तुम्ही. आता एक चप्पल खाली होती. तर गाईज हा ब्लॉग इथेच एंड होतो. तर गाईज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye
bye.
कापून बघू का?
bye Kiyan, bye.
ए बाय कर.
नाही.
आगे काप.
काप नाही कापणार.
आम्ही डायरेक्ट आता
ना ना, जास्त येऊ नको.
इथे नाही.
कियान.
हट. तर गाईज, आता आम्ही घरी चाललेलो आहे. बघते काय.
अरे येतो ना शॉर्मा ना, दोन तीन खाला नाही ना.
हा.
येईन मी, येईन.
लिपस्टिक
आज मोबाईल घेऊन जा, मी येईन. मम्मीचा नाही ना.
ती बघा गाईस, आई जांभळा टिपते.
झालं टिप ना मग असं.
जा ना खाली, जा ना खाली, जा खाली जा.
तर गाईज, आता आम्ही निघू. तुम्ही बघू शकता.
याचं तुकडं काढ. आला तारो त्याचा घरी. तुझी आईले बघ. बाबा बाबा बाबा, ऍक्सिडेंट करते का काय?
वे, तसा नाही करायचा का?
असे नाही करत हा पोऱ्या.
तो-
बाग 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 बाग, असं काला करते बाबा तू?
तर गाईज, आता आम्ही घरी निघालो आहे इथून. खूप वेळाही लावला, इथून निघाला गाईज. तो बघा गाईज, कियान वरती गेला आता घरात.
मामी सौम्य बघ दारात. मामाला सांग इकडे बघ, बाय बाय कर ना. जवळ ये इकडं.
येते.
इकडे इकडे मामाचा ना.
अरे येते ना, घेतल्या ना.
पिशवी दे माझ्या हाताला.
गाईज, आम्हाला सोडायला नाही येत, बघू शकता तुम्ही. हे बघा गाईज, आमच्या मामाचं ऑफिस. गाईज, आम्ही घरी पोचलेलो आहे. तर आता गाईज, बाय बाय. दीदी, काय करते तू?
काय नाही.
सांग एक एकदाच एकदाच सांग please please.
How long can you hold onto your breath for?